अनुष्का रामदास बसवदे आहे. मी वर्ग सहावीमध्ये शिकते. आज आपल्या शाळेत बालसभा झालेली आहे. आपल्या बालसभेचे अध्यक्ष महारुद्र ज्ञानेश्वर शिंदे, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक Ravi Dhage सर, आपल्या शाळे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश पाटील. आज बालसभा
त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करूया. आदर करून मी या सु- सर्व सूचना अनुष्का मारणार आहे. वर्ग सातवीतील दोन विद्यार्थ्यांना आरोग्य दूत केले आहे. मुलीमध्ये आराध्या भीमराव लांडगे, मुलांमध्ये महारुद्र शिंदे.
आपण काही आपले विचार व्यक्त केलेले आहे. ते विचार हे सर्वांनी पूर्ण करावे ही माझी नम्र विनंती आहे.
तिथून कोणकोणते विद्यार्थी येणार आहेत त्यांनी हात वर करावा.
दुसरीमध्ये शिकत आहे. आज बालसभा आहे. मी याच्याविषयी दोन दोन शब्द बोलत आहे. आपल्या आपल्या शाळेत ग्राउंडमध्ये गट्टू बसवावा ही माझी नम्र. राजलक्ष्मी प्रवीण उबाळे. मी माझे नाव प्रिया शंकर शिंदे. आज बालसभा आहे आपल्या शाळेमध्ये. स्वच्छ करावा. माझे म्हणणे असे आहे की खेळण्याचे खेळण्याचे साहित्य हे हवे आहे. आमच्या शाळेमध्ये आमच्या शाळेमध्ये बँक पाहिजे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ईश्वरी दत्ता मादेश्वर आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आज बालसभा आहे. माझे म्हणणे असे आहे की मला शाळेत पाण्याची मिशन हवी आहे.
सुमन गजभारे. आज बालसभेनिमित्त मी सांगणार आहे, आमच्या शाळेमध्ये पाणी फिल्टर मशीन असावे असे मला वाटते.
नाव भगवती आहे, भगवती आनंदा ढेपे, वर्ग चौथा. आजच्या बाल की आपली शाळा अतिशय सुंदर, मनमोहक व गुणवत्तापूर्ण आहे, पण या तंत्रज्ञानाचा जगातील वापर करण्यासाठी शाळेत काही साधने असावीत असे मला वाटते. शाळेत त्यामध्ये शाळेत किंवा वर्गात संगणक संगणक असावेत असे वाटते. फक्त संगणक असून चालत नाही आणि इंटरनेट सुविधा असाव्या असं वाटते.
माझे नाव आरुषी आहे. आज आपल्या शाळेत बालसभा आहे. आज आमच्या शाळेत बालसभा आहे. या निमित्त मी दोन शब्द बोलणार आहे, ते शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आमच्या शाळेत अँड्रॉइड टीव्ही असावी असे मला वाटते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा मारुती तसवाड आहे. आज बालसभा आहे. बालसभेबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे. प्रत्येक वर्गाच्या वहीत छान छान सुविचार व चित्र काढावे ही माझी नम्र विनंती.
माझे नाव शिवानी आहे. माझा वर्ग चौथा. आजच्या बालसभेनिमित्त मला असे वाटते की इंटरनेट इंटरनेट सुविधा असावी मला असे वाटते.
नमस्कार. माझे नाव रुखसाना सिकंदर शेख. मी आज बालसभे बालसभेनिमित्त काही वाक्य सांगणार आहे. आपल्या शाळेत डिजिटल
नमस्कार.
माझे नाव फातिमा गफूर शेख आहे. मी इयत्ता पाचवी वर्गात शिकत आहे. मला असे वाटते की बाथरूम स्वच्छ करावे, शाळेत शाळेला रंग मारावे, पहिली ते सातवीपर्यंतच्या वर्गामध्ये कॅमेरे असावे व ग्राउंडमध्ये कोणीही कचरा टाकू नये. मुरलीधर लोंढे. मी आता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव लांगे मॅडम. मला असे वाटते की माझ्या शाळेत झाडे आणावेत.
अध्यक्षाचे पद स्वीकारले आहे.
वर्गात सारखा सरक नाही रे, सरक. बडे सावधान, पडद्या हातात. Hands up.
हे कळी उगत आहे. अशा या आनंदाच्या वातावरणात बालसभेला सुरुवात होत आहे. माझे नाव सिद्धी शंकर गिरे आहे. मी आज या बालसभेचे सूत्रसंचालन करणार आहे. बालसभा
एका रांगेत बसले पाहिजे सगळे शिक्षक. अच्छा, हा असं काय? हा, राईट. अजून अंकुर. हा, मग त्याच्यामुळं आपली सभा असल्यामुळे आपण कसं पाहिजे? शिस्तीत पाहिजे की नाही? तुम्ही काय करा.
आपल्या शाळेतील वर्ग सहावीतील विद्यार्थिनी साक्षी तर्फेवाड हिने करणार आहे.
माझे नाव साक्षी शिवराम तरफेवाडे. आजच्या बालसभेचे अध्यक्ष वर्ग सातवीतील विद्यार्थी महा महारुद्र ज्ञानेश्वर शिंदे हे आहे. यांना विनंती करतो की ते अध्यक्ष स्वीकारावे.
यांनी स्वागत करावे. स्काउट गाईड क्लॅप गो चे काम आकांक्षा शाहूजी येडे यांनी हिने करणार आहे. बालसभेचे आभार मानण्याचे काम अनुष्का बसवदे ही करणार आहे. सभेला आपण प्रत्यक्ष सुरुवात करूया. ज्यांना कोणाला सूचना सांगायच्या आहेत त्यांनी हात वरी करून येऊन या बॉक्समध्ये थांबून सूचना सांगाव्या. संस्कृती आनंदा ढेपे हे चांगली सूचना सांगली आहे, हिच्याबद्दल हिचे धन्यवाद. विद्यार्थी राम रमेश ढेपे यांना आपल्याला सूचना सूचना सांगणार आहे.
काय माझे राम रमेश ढेपे आहे. मी आता पहिलीमध्ये शिकतो. आज आप आज आपले बालसभा आहे, त्यामुळे आम्हाला खेळ मोठे खेळण्यासाठी चेंडू, बॉल, झोका आणि आनंदा ढेपे. मी आता पहिलीमध्ये शिकते. आज बालसभा आहे, त्यामुळे अशा मोठ्या साठी खेळण्यासाठी उपयोगी नाही, त्यामुळे बॉल, चेंडू, घसरगुंडी, झोका असे आणून द्यावे ही माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिथून कोणकोणते विद्यार्थी येणार आहेत त्यांनी हात वर करावा.
दुसरीमध्ये शिकत आहे. आज बालसभा आहे. मी याच्याविषयी दोन दोन शब्द बोलत आहे. आपल्या आपल्या शाळेत ग्राउंडमध्ये गट्टू बसवावा ही माझी नम्र.